आणि आता बातमी गणेशोत्सवाची. काल ढोलताशांच्या गजरात बाप्पा विराजमान झाले. वर्षभर बाप्पांच्या आगमनाची वाट पाहिलेल्या भक्तांनी आता दीड दिवसाच्या मंगलमूर्तींची मनोभावे सेवा केली आणि आज भक्तांनी दुपारपासनं जड अंतःकरणाने बाप्पाला निरोप द्यायला सुरुवात केली आहे. कारण विसर्जनासाठी मुंबईच्या जुहू आणि गिरगाव चौपाटीवर भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. इको फ्रेंडली गणपती घरी आणलेल्या भाविकांनी घरच्या घरी विसर्जन केलंय. काहींनी विसर्जनासाठी खास तयार केलेल्या तलावात बाप्पांना निरोप दिलाय.
दीड दिवसाच्या गणपती बाप्पाला आज निरोप दिला जातोय आणि गिरगाव चौपाटीवर घरगुती गणपती असलेल्यांनी आणि त्याचप्रमाणे दीड दिवसाचे जे सार्वजनिक गणपती सुद्धा बसवतात अशा मंडळांनी सुद्धा गर्दी केलेली आहे. सध्या माझ्यासोबत असेच काही जण आहेत. मला सांगा की घरगुती गणपती आहे की सार्वजनिक गणपती आहे तुमचा? आणि कालच गणपती बाप्पाचं आगमन झालंय, दीड दिवस उलटल्यानंतर गणपती बाप्पा आपल्याला सोडून जात आहेत. थोडीशी हुरहुर वाटते की आता गणपती बाप्पा सोडून जात आहेत?
हो, थोडीशी तर हुरहुर वाटतेच आहे मला, कारण अ, कालच आलेलं आहे आणि त्यांची सेवा करायला मिळत नाही. म्हणजे जास्तीत जास्त त्यांच्यासोबत राहिलं तर आम्हाला बरं वाटेल, कारण कसं सगळेजण एकत्र येऊन त्याचा उत्सव हा साजरा करत असतात. आणि हा कसा आहे, शाळेचा गणपती आहे.
कुठल्या शाळेचा आहे?
ही ग्रँट रोड वेस्टला सुंदरता हायस्कूल म्हणून आहे, त्या शाळेचा गणपती आहे. आणि दीड दिवसाचा दरवर्षी बसतो आणि दरवर्षी विसर्जनाला इथेच येतो.
काय इच्छा व्यक्त कराल येणाऱ्या वर्षासाठी?
येणारं वर्ष चांगलं जावं सगळ्यांसाठी, म्हणजे आजकाल जे शेतकरी वगैरे यांच्यावर जे अन्याय होत आहे किंवा त्यांच्या आत्महत्या वगैरे होत आहे किंवा दुष्काळी झाला होता, एकूण सर्वांसाठी चांगलं जावं, समृद्ध जावं, सगळ्यांना सुखी राहू दे, हीच त्याच्या पुढे विनंती करणार आहे.
दीड दिवसाच्या या गणपती बाप्पाला निरोप देण्याची वेळ आली आहे. अर्थातच सगळेजण जाताना हेच सांगतात की गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी मात्र लवकर या. कॅमेरामॅन कृष्णकांत सह मनीषा पाठक, एबीपी माझा, मुंबई.